नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय, चला सविस्तर बघूया. बाजार समिती नंदुरबार आवक आलेली 175 क्विंटलची, किमान दर आहे 6650 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 6950 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6925 रुपये. बाजार समिती किनवट आवक आलेली 64 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6825 रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली 116 क्विंटलची, किमान दर आहे 6750 रुपये, कमाल दर आहे 6981 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6866 रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली 1003 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती उमरखेड जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 884 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. बाजार समिती उमरेड जात लोकल, आवक आलेली 351 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7030 रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.